मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। मैत्रिणींनो, इथे बघा आपण खूप सुंदर अशी काठापासून डिझाईन बनवणार आहोत। तर इथे साडेपाच इंच शोल्डर घेतलेली आहे मी। चौतीस छातीसाठी स्क्रीनवरती मी जी मापं टाकलेली आहे त्या पद्धतीप्रमाणे चौतीस छातीचा हा ब्लाऊज आहे। पूर्ण उंची तेरा अधिक एक, गळा रुंदी मी दहा इंच म्हणजे अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि सव्वा दोन इंचाचा गळा रुंदी, अशा पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार मी काढून घेतलेला आहे। थोडासा पुढे आकार मी अशा पद्धतीने वळवून घेतला। परत दुसरा आकार तयार करायचा आहे बघा, खालूनच सुरुवात केली आणि अशा पद्धतीप्रमाणे हा आपण दुसरा आकार तयार केलेला आहे गळ्याचा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे त्याच्या खाली मी छोटासा पॅच काढलेला आहे। हे बघा आता हे काट आहेत, या काटा पद्धतीप्रमाणे मी थोडंसं बघितलं की आपला आकार पुरतो का त्या पद्धतीप्रमाणे, नाहीतरी जोडावा लागणार आहे आपल्याला। आता मध्य सेंटरवरती आपण कॅनव्हास पेपर ठेवून व्यवस्थित जो आकार आपण काढलेला आहे तो आकार अस्तरच्या भागावरती काढला होता तो आपण कॅनव्हास पेपरवरती आहे तसा काढून घेतला, मार्किंग करून घेतलं आणि आता आपण कॅनव्हास पेपरवरती आकार व्यवस्थित कट करून घ्या। इथे तुम्हाला थोडंसं दिसत नसेल पण ज्या पद्धतीप्रमाणे मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीप्रमाणेच आकार हा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे। थोडीशी प्रॅक्टिस केली तर व्यवस्थित आकार येतो आणि परफेक्ट आकार येतो। खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार होणार आहे काटापासून। पैठणी साडीवरची ही डिझाईन आहे, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीप्रमाणे आकार ट्राय करू शकता। आता आतील मार्जिन पकडून आपण आकार कट केलेला आहे, एक इंचावरून खाली आपण आतला आकार व्यवस्थित कट करून घेतला। आता मध्य सेंटरवरून मी इथे बघा दोन्ही भाग सरळ भागावरती सरळ ठेवले आणि काट जोडून घेतलेले आहेत। सरळ भागावरती सरळ काट ठेवलेले आहेत। आता जो पॅच आहे तो मगाशी आपला तयार केलेला तो अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा आणि इस्त्रीने एकदा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित कुठेही सुरकुती घोळ वगैरे पडत नाही। त्या पद्धतीप्रमाणे इस्त्रीने मी प्रेस करून घेतला। घेतल्यानंतर जे एक्स्ट्रा मार्जिन होतं ते व्यवस्थित कट करून घ्यायचं। आता इथे छोट्या का काठाचे पॅच आहे त्याच्यावरती सुद्धा अशा पद्धतीप्रमाणे आपण हे बघा आता इथे बघा मगाशी थोडंसं इथे बघा काट आपले पुरत नाहीत, तर अशा पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती सरळ काट ठेवून घ्यायचे। काट ठेवताना पण बघा जिथेपर्यंत आपल्याला आपल्याला वाटतं की काट आपले पुरत नाहीत तिथे ठेवायचे व्यवस्थित आणि हे अशा पद्धतीप्रमाणे जोडून घ्यायचे। त्याच्या पुढे आपण जे पाठीमागचा भाग आहे त्याच्यावरून आपण शिलाई करून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते व्यवस्थित आपल्याला कट करून टाकायचं आहे।
आता ह्या साईडला सुद्धा सेम थोडेसेच काठ आपले पुरत नाही आहेत, त्या पद्धतीप्रमाणे आपण जोडून घेऊया। तुमचे जर का छोटे काठ असतील तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता। पहिल्यांदा आपण जे डिझाईन आहे ते ठेवून घ्यायची, कट करून घ्यायची आणि जिथे जिथे काठ पुरत नाही तिथे आपण जोडायला सुरुवात करायची। अशा पद्धतीप्रमाणे सगळीकडे तुम्ही काठ ठेवून डिझाईनही करू शकता। असं काहीसुद्धा नाही त्याला जास्तच मोठे काठ हवेत, अशा पद्धतीप्रमाणे छोटे काठ असतील तरीसुद्धा आपली डिझाईन ही होऊ शकते। आता इथे बघा आपण काय केलेलं आहे, पाठीमागच्या भागावरती अस्तर ठेवून मेन फॅब्रिकच्या उलट भागावरती अस्तर जोडून घेतलेलं आहे पूर्णपणे आणि जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते व्यवस्थित आपण कट करून टाकायचं आहे। मध्य सेंटरवरून आपण एक घडी घालून घ्यायची, म्हणजे मध्य सेंटरवरती एक मार्किंग करून घेतलं मी, म्हणजे जो पॅच आहे आपण जो रेडी केलेला आहे काटाचा पॅच तो व्यवस्थित मध्य सेंटर पकडून दोन्ही भागाचे मध्य सेंटर व्यवस्थित पकडायचे, मार्जिन व्यवस्थित पकडायचं आणि मध्य सेंटरवरती मध्य सेंटर ठेवून घ्यायचा आणि सगळीकडून पिना लावून घ्यायच्या, म्हणजे आपला भाग शिलाई करताना मागे पुढे होता कामा नये याची फक्त काळजी घ्यायची। उलट भागावरती म्हणजे अस्तरच्या भागावरती आपण हे पॅच तयार झालेला पॅच, आता जो वरती आहे तो उलट भाग आहे, कॅनव्हास पेपर हा उलट भागावरती आपला आहे, त्या बाजूने आपण शिलाई करतो हे नक्की लक्षात घ्या। ज्या माझ्या नवीन मैत्रिणी असतात ते ज्या नवीन असतात त्यांना डिझाईन करताना थोडीशी अवघड जाते, त्या पद्धतीप्रमाणे मी खूप सोप्या पद्धतीत तुम्हाला ही डिझाईन करण्याची पद्धत सांगितलेली आहे। त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करून झाली, जे एक्स्ट्राचं आतला भाग होता तो व्यवस्थित कट करून टाकायचा आणि आपण पिना काढल्या, पिना काढून झाल्यानंतर आपण सरळ भागावरती इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती हा आपण पॅच उमटवायचा आहे, म्हणजे फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीप्रमाणे। हे बघा सरळ भागावरती आपण पॅच आता फक्त एक वरून एकदा दाबटीप देऊन घ्यायची। दाबटीप देऊन घेतल्यानंतर व्यवस्थित आपला आकार तयार होतो। अस्तर बाहेर दिसता कामा नये याची फक्त काळजी घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे दाबटीप देऊन घेतलेली आहे आपण। आता इथे बघा आपण काय करायचं आहे, जे आपण जी तयार पायपिंग आहे आणि तो छोटा पॅच होता तो पहिल्यांदा आपण जोडून घेऊया। मध्य सेंटरवरून मी अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतला आणि पूर्णपणे कडेने शिलाई करून घेतली पॅचच्या। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तयार होता तो पॅच, तो मध्य सेंटरवरती पकडून व्यवस्थित आपण आता इथे मी जी तयार पायपिंग आहे ती मी जोडायला सुरुवात केलेली आहे। जोडताना एकच काळजी घ्यायची, पायपिंग ओढून धरायची, कुठेही सेल सोडायची नाही, व्यवस्थित आपण जोडून घ्यायची। व्यवस्थित जोडते, फक्त आतमध्ये खूट आपला राहायला पाहिजे, सुईचं टोक फक्त जी पायपिंग आहे त्याच्या कडेनेच आपली सुईची टोक गेलं पाहिजे याचीच फक्त काळजी घ्यायची आणि अशा पद्धतीप्रमाणे पायपिंग आपण लावून घेतलेली आहे। आणि नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स खालचे टक्स इथे अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे चार इंचाची उंची आणि त्या पद्धतीप्रमाणे दोन्हीकडे टक्स आपण जोडून घेतले आणि कंबरपट्टी जोडली। कंबरपट्टीसाठी आता इथे बघा अर्धा अर्धा दीड इंचाची मी कंबरपट्टी काढलेली आहे। परत सरळ भागावरती दाब टीप देऊन घ्यायची आणि कंबरपट्टीसाठी मोठी शिलाई घालून घ्यायची, म्हणजे तिथे आपल्याला नंतर हात शिलाई घालायची असते। त्या पद्धतीप्रमाणे आपण इथे मोठी शिलाई घालून घेतलेली आहे आणि कंबरपट्टी आपली जोडून झालेली आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पायपिंग पण जोडलेले खूप सुंदर दिसते। आता आपण जे पुढच्या भागावरती इथे मी गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणतीही ते लेस वापरू शकता। त्या पद्धतीप्रमाणे अशा पद्धतीप्रमाणे आपण जो पुढचा भाग आहे तो कव्हर करून घ्यायचा आहे। खूप सुंदर अशी डिझाईन आपली इथे तयार होणार आहे। पुढे हा प्रिन्सेस प्रिन्स कट ब्लाऊज आहे, त्याच्यावरती बाहीवरती सुद्धा याची डिझाईन आहे। बाहीवरती सुद्धा मी छोटे पॅच जोडलेले आहे। त्या पद्धतीप्रमाणे मी याची शिलाई साडेचारशे रुपये घेतलेली आहे। तर हा डिझायनर ब्लाऊज तुम्हाला कसा वाटतो ते मला कमेंट करून नक्की सांगा। तुम्हाला याच्या बाबतीत काही शंका असेल कमेंट करून नक्की विचारा मैत्रिणी मैत्रिणी। चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका चॅनलला। अशा पद्धतीप्रमाणे आपण ही लेस जोडून घ्यायची आहे। लेस जोडून घेताना फक्त बघा कशा पद्धतीप्रमाणे मी जोडलेली आहे, कुठून कुठेपर्यंत कशा पद्धतीप्रमाणे वळवली, कशा पद्धतीप्रमाणे फिरवली, त्या पद्धतीप्रमाणेच तुम्ही ही लेस जोडा या डिझाईनच्या बाबतीत। हे बघा फक्त लेस जोडताना फक्त धागा आपला फक्त बदलायचा आहे। जिथे आपला मगाशी गुलाबी कलरचा धागा होता तिथे फक्त आपण येलो कलरचा धागा इथे वापरायचा आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण पूर्णपणे गळ्याच्या भोवतीने ही लेस जोडून घेतलेली आहे। आता ही डिझाईन आपली तयार झालेली आहे, ह्याला मी नॉट जोडणार आहे। आता जे आपण गळ्याला पट्टी लावली होती, गोट लावला होता, तो सुद्धा किती सुंदर आपला दिसत आहे बघा। बारीक एकदम, कुठेही बाहेर साईडला नाही आहे किंवा किंवा आत गेला आहे असं सुद्धा नाही आहे, किंवा गळ्याचा आकार बदलला आहे तिथे बसला गेला आहे, दबला गेला आहे असं सुद्धा नाही आहे। खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे। तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका। पूर्ण व्हिडिओ इथे बघा, आता पूर्ण माझा ब्लाऊज तयार झालेला आहे अशा पद्धतीप्रमाणे।
पाठीमागच्या साईडला बॅक साईडला मी छोटेसे दोन पॅच ठेवलेले आहेत आणि अशा पद्धतीप्रमाणे मी नॉटला छोटे गोंढे जोडलेले आहेत, बाहीवरती छोटेसे मोर जोडलेले आहेत। अशा पद्धतीप्रमाणे हा ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे। खूप सुंदर असा दिसतोय हा ब्लाऊज। हे बघा, खूपच डिझाईन छान झालेली आहे। पुढून हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे। हे बघा, हा कसा वाटला आहे नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणी तुमच्या मनापासून धन्यवाद। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये।